नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना या महाराष्ट्रातील एकमेव सरकारी योजनांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी, विद्यार्थी विद्यार्थिनी, मुलं मुली, वृद्ध व्यक्ती, म्हातारे व्यक्ती, महिला, मुली इत्यादी सर्वांसाठी शासनाच्या विविध योजना सांगितल्या जातात. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट, अर्ज कुठं करायचा, वेबसाईट इत्यादी सर्व गोष्टी सांगितल्या जातात. आणि अशा योजना जे सर्व कॅटेगरीसाठी असतात, SC, ST, OBT, VJNT, OBC, सर्व कॅटेगरीसाठी योजना असतात. असो, तर आजची योजनासुद्धा सर्व कॅटेगरीसाठी आहे. तुम्ही कुठल्याही कास्टचे असाल, परंतु ही योजना तुम्हाला कुणीही सांगणार नाही. अशा योजना तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, ही गोष्ट माहीत आहे का तुम्हाला? अशा योजना तुम्हाला कुणीही मित्र, मैत्रीण किंवा कुणीही तुम्हाला या ठिकाणी सांगणार नाही मित्रांनो. ओके, तर आपण त्या संदर्भात आणणार आहे, कारण की हे अशा योजना मित्रांनो माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या जात नाही, माहिती होत नाही शेतकऱ्यांना. म्हणून आपण अशा दुर्मिळ आणि महत्त्वाच्या योजना आपल्या चॅनल अंतर्गत, आपल्या व्हिडिओ अंतर्गत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. बघा मित्रांनो, 17 सुविधा एकाच ठिकाणी तुम्हाला आता मिळणार आहे. मग तुम्हाला या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती जायची काहीही गरज नाही, काही गरज नाही ग्राहक सेवा केंद्रावरती जायची. आणि शासकीय भूमी अभिलेख कार्यालयामध्ये तुम्ही जाता डॉक्युमेंट काढण्यासाठी, महत्त्वाचे कागदपत्र काढण्यासाठी. आणि बऱ्याचशा लोकांची अशी अडचण ऐकायला मिळते समाजामध्ये, एक गोष्ट ऐकायला मिळते म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार म्हणजे लोकांची तक्रार असते की आम्ही डॉक्युमेंट काढायला गेलो आणि संबंधित अधिकाऱ्यांना आम्हाला लाच बोलताना सुद्धा शरम वाटत आहे की आपल्या भारतामध्ये गोरगरीब शेतकऱ्यांकडून लाच मागण्यात येते, पैसे मागण्यात येतात. ठीक आहे, पैसे भिकारासारखे पैसे मागण्यात येतात, अशा ठिकाणी लाच घेण्यात येते. सांगताना सुद्धा लाज वाटत आहे की कशा प्रकारे शेतकऱ्यांजवळून, गोरगरीब लोकांजवळून विविध भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी पैसे खाण्याचं काम करतात, पैसे उधळण्याचं काम करतात. तर मित्रांनो, एक रुपयेसुद्धा द्यायचा नाही या ठिकाणी, एक रुपयेसुद्धा द्यायचा नाही. सर्वच अधिकारी भ्रष्ट नसतात, काही अधिकारी चांगलेसुद्धा असतात, परंतु या चांगल्या अधिकाऱ्यांचं नाव खराब करण्याचं काम या ठिकाणी जे भ्रष्ट अधिकारी असतात, जे पैसे मागण्याचं काम करतात, जे भीक मागण्याचं काम करतात या ठिकाणी असतात. तर मित्रांनो, आपला भारत भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे, आपला महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. या ठिकाणी बरेचशा अशा अडचणी मला ऐकायला मिळतात, बऱ्याचशा अशा गोष्टी ऐकायला मिळतात की या ठिकाणी पैसे मागण्यात येतात, या ठिकाणी पैसे खाल्ले जातात. तर असं झालं नाही पाहिजे मित्रांनो. तुम्हीसुद्धा लाच मागणाऱ्यापेक्षा लाच देणारा जबाबदार असतो, म्हणून एक रुपयेसुद्धा या ठिकाणी द्यायचा नाही मित्रांनो. जिल्ह्याच्या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग असतो, त्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये जाऊन या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता, जो अधिकारी, जो व्यक्ती तुम्हाला पैसे मागत असेल त्याला. चला तर या ठिकाणी अशी वेबसाईट आहे की या वेबसाईटवर तुम्हाला सर्व प्रकारचे डॉक्युमेंट काढता येतील. शेतीचा सातबारा उतारा, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे डॉक्युमेंट, जे डॉक्युमेंट तुम्ही भूमी अभिलेखागार कार्यालयामध्ये जाऊन काढता ते डॉक्युमेंट तुम्हाला इथं काढता येतील. वाद आणि तक्रार संदर्भात महत्त्वाचे डॉक्युमेंट ते सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवरती काढता येतील. आता तुम्ही मोबाईलवर सुद्धा काढू शकता किंवा बेस्ट वे मी तुम्हाला हेच म्हणेल, तुम्ही शासकीय कार्यालयात जर गेले भूमी अभिलेख कार्यालयामध्ये तुम्हाला वेळ लागेल मित्रांनो, किंवा अनेकशा अडचणींचा सामना करावा लागेल. त्यापेक्षा तुम्ही जर ग्राहक सेवा केंद्रावरती गेले, ई सेवा केंद्रावरती, तर तुम्हाला या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे ते काढता येतील. ओके, महत्त्वाचे डॉक्युमेंट काढता येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वांनी लक्ष देऊ नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही जी वेबसाईट आहे आणि याच्या 17 सुविधा कोणकोणत्या मिळतात, कोणकोणते डॉक्युमेंट मिळतात, कोणकोणते लाभ तुम्हाला मिळतात हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात सांगितलेलं आहे. तर प्रत्येक बांधवांनी कंपल्सरी या व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो ओपन करून त्यातली संपूर्ण जी माहिती मी टाकलेली आहे, शुद्ध मराठीत टाकलेली आहे लेखी स्वरूपामध्ये, तर ती माहिती सर्वांनी वाचून घ्या. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे कोणते कोणते डॉक्युमेंट या वेबसाईटवर मिळतात आणि कोणते कोणते लाभ तुम्हाला वेबसाईटवर मिळतात, तरी प्रत्येकाने कंपल्सरी ते बघायचं आहे. ओके, आणि काही अडचण असली तर मला कमेंट करून विचारायचं आहे. परंतु मी सांगतो ते जर डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती तुम्ही वाचली तर तुम्हाला कुठलीही अडचण व प्रश्न उरणार नाही. आणि अजूनसुद्धा तुम्ही सरकारी योजनांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला कुठल्याही शासकीय कार्यालयात जाऊन तुमचा वेळ आणि पैसे गमवावे लागणार नाही, तुम्हाला कोणाला लाच द्यावी लागणार नाही, तुम्हाला या ठिकाणी काळजी करण्याचं या ठिकाणी काही कारण नाही मित्रांनो. तुम्ही सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फक्त 50 रुपयामध्ये तुमचं काम करू शकता. ओके, 50,000 नाही म्हणत आहे, 50 रुपये म्हणत आहे. कारण की या ठिकाणी भ्रष्टाचार होणार नाही, या ठिकाणी एकदम कमी खर्चामध्ये तुमचं काम होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, जर आतापर्यंत तुम्हाला कोणी लाच मागितली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबर्सला व आपल्या भारतातल्या जनतेलासुद्धा कळेल की किती किती लोकांना लाच मागण्यात येते, पैसे मागण्यात येतात, भ्रष्टाचार मागण्यात येतात व आपल्या साध्या गावठी भाषेमध्ये त्याला भीकसुद्धा म्हणतात मित्रांनो, भीक मागण्यात येते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आतापर्यंत कोणाकोणा शेतकऱ्याला लाच मागण्यात आली आहे, ठीक आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे. तर मी शासनाने विनंती करू शकतो की अशा प्रकारचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, जे गोरगरीब शेतकऱ्यांकडून, गोरगरीब लोकांकडून पैसे उधळण्याचं काम करतात, त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी व या प्रशासनामध्ये एक पारदर्शकता आणावी. तरी ऑनलाईन पद्धतीने खूप पारदर्शकता आलेली आहे, म्हणून सर्वांनी ऑनलाईनच प्रक्रिया करावी. या ठिकाणी ऑफलाईनवर कोणी हे करू नये, ठीक आहे. चला, व काही अडचण असली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा इतर शेतकरी जे ग्रुप आहेत तुमचे व्हॉट्सअपवर किंवा इतर शेतकरी जे मित्र आहे त्यांना कंपल्सरी पाठवा. कंपल्सरी बंधनकारक आहे तुमच्या हा व्हिडिओ त्यांना पाठवणं, कारण की हा काय आलतू फालतू टाईमपास व्हिडिओ मी बनवला नाही, त्यामुळे महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जरी थोडा मी एक्स्ट्रा बोललो असेल तरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती महत्त्वाची टाकलेली आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती सर्वांनी बघा, ही सर्वांना नम्र विनंती आहे. ओके, चला तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो एका नवीन शासकीय योजनेसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल एक वेळ ओपन करा. आपल्या चॅनलमध्ये महत्त्वाचे मी व्हिडिओ टाकलेले आहे, होमपेजवरती शॉर्ट टाकलेले आहे, ते सुद्धा बघा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा. ओके, माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित योजनेची माहिती टाकत असतो, ते वाचत चला. नाहीतर म्हणता की बाबा हा व्हिडिओमध्ये हा वेगळ्या गोष्टी सांगतो आम्हाला, व्हिडिओमध्ये यांनी हे सांगितलं नाही, यांनी ते सांगितलं नाही. परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये मी महत्त्वाच्या गोष्टी टाकलेल्या असतात. चला तर एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.